परंतु त्या बांडगुळानं सत्तेवर असताना देखील अनेक मराठा अनेक अपशब्द मराठा समाजाच्या बाबतीत त्यांनी वापरलेले आहेत. याचंही भान आम्ही सर्व मराठा समाज ओळखून आहे. काय थोडं चुकीचं गेलं असेल तर त्यात काय एवढं फार मोठं गांभीर्याने घेण्यासारखं नाही.
मित्रांनो नमस्कार, आपण सध्या अंतरवाली सराटी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर राज्यातून मराठा समाज बांधव हा मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती पाहण्यासाठी आला. नेमकं कारण काय घडलं? आज सकाळी एक वृत्त वाऱ्यासारखं पसरलं, ज्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या नाकातून रक्तस्राव होतोय ही गोष्ट कळाली. संपूर्ण राज्यातून मराठा समाज इथं आलाय की नेमकं आमच्या नेत्याला झालंय तरी काय हे पाहण्यासाठी आलंय. येथे नेमक्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आपण पाहूया.
मी डॉक्टर प्रमोद पाटील, मोहोळ, सोलापूर जिल्हा. आम्ही सोलापूर जिल्ह्याचे सगळे सकल मराठाचे पदाधिकारी आत्ता आज अंतरवाली सराटी येथे आलेलो आहोत. मनोजदादा जरांगे पाटलांचं आज पाचवा दिवस आहे उपोषणाचा, पण या उपोषणाचं दखल शासन दरबारी घेतली जात नाही ही मोठी खंत आहे. आज पाणी न घेता, अन्न न घेता हा माणूस आज पाचवा दिवस आहे जगतोय आणि त्या माणसाच्या जीवाचं काही होतंय का नाही किंवा त्याच्या काय मागण्या आहेत हे या सरकारने हे गांभीर्याने घेतलं पाहिजे. आजपर्यंत कोणताही शब्द दिलेला सरकारने पाळलेला नाहीये. विश्वासघात आपला झाला या हेतूने जरांगे पाटलांनी पुन्हा आमरण उपोषण चालू केलेलं आहे. तर या उपोषणाची दखल शासन दरबारी घेणं गरजेचं आहे. आणि मी सर्व मंत्रिमंडळाला, दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री यांना विनंती करतो की तुम्ही गुलाल लावून शब्द दिलेला आहे, महाराजांची शपथ घेऊन शब्द दिलेला आहे, तर या शब्दाला तुम्ही जागावं आणि या मनोज जरांगे पाटलांच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर तुम्हाला कदापि हा समाज साडेतीन चार कोटीचा समाज माफ करणार नाही, ही गोष्ट त्यांनी लक्षात ठेवावी. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट श्रीरंग लाळे.
मीडियाच्या बांधवाचं आंदोलन फार मोठं आहे, त्यांना कोणी काही बोलू नका.
सरकारनं आरक्षणाचा शब्द दिलाय का? तर दिलाय.
मीडियाच्या बांधवाला कोणी काही बोलू नका.
आणि मग असा शब्द छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन दिलेला असताना सरकार पुन्हा जर कानाडोळा करत असेल, चाल ढकल करत असेल आणि मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या अनुषंगानं योग्य आणि तात्काळ कारवाई करणार नसेल तर ह्या राज्यामधली परिस्थिती बिघडणार आहे.
सगळ्याला कळकळीची विनंती आहे, शांत बसा.
कायदेशीर कोणतीही अडचण या आरक्षणासाठी राहिली असं वाटत नाही. प्रचंड मोठ्या प्रमाणात नोंदी सापडलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जो मराठा आरक्षणाचा शब्द शपथ घेऊन दिला आहे, ती शपथ आणि तो शब्द दोन्ही पाळणं गरजेचं आहे. जरांगे पाटलांची परिस्थिती ही खरंच अत्यंत कठीण आहे. त्या संदर्भात डॉक्टर मंडळी वगैरे सगळीकडे ते रिपोर्ट येत आहेत. काहीतरी अघटित घडू नये आणि ह्या राज्यातलं शांततेचं सुसंस्कृतीचं वातावरण अजिबात बिघडू नये ही जबाबदारी सरकारची आहे. त्यामुळे सरकारनं आरक्षणाच्या बाबतीमध्ये तात्काळ निर्णय घेणं गरजेचं आहे आणि जी काही अधिसूचना आहे त्याप्रमाणे मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी मधून आरक्षण लागू करणे गरजेचं आहे.
आलेल्या सर्व समाज बांधव.
आज सकाळपासून अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांना पाहण्यासाठी असंख्य समाज बांधव राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यातून आलेले आहेत. जरांगे पाटलांची परिस्थिती, तब्येत अत्यंत खालावलेली आहे. उपचार घेण्यासाठी त्यांचा या ठिकाणी नाकार दिसतोय. आजचं हे तिसऱ्या वेळेचं त्यांचं आमरण उपोषण उपोषण या ठिकाणी चालू आहे. आमरण उपोषणामुळं त्यांच्या प्रकृतीवर, मेंदूवर, शरीराच्या अनेक अवयवावर त्या ठिकाणी बाधा होत आहे. काल किंवा आज जरांगे पाटलांच्या तोंडून काही चुकीचं गेलं असेल तर ते उपोषणामुळं त्या ठिकाणी घडलेलं आहे. सत्तेच्या पदावर असणारा भुजबळ मंत्रिपदाची शपथ घेताना सर्व जातींना धरून मी त्या ठिकाणी कामकाज करेल म्हणून म्हणतो, परंतु त्या बांडगुळानं सत्तेवर असताना देखील अनेक मराठा अनेक अपशब्द मराठा समाजाच्या बाबतीत त्यांनी वापरलेले आहेत. याचंही भान आम्ही सर्व मराठा समाज ओळखून आहे. जरांगे पाटलांच्या तोंडनं जर काही थोडं चुकीचं गेलं असेल तर त्यात काही एवढं फार मोठं गांभीर्याने घेण्यासारखं नाही. जरांगे पाटलांचा या ठिकाणी उपचार व्हावा, त्यांनी औषध पाणी घ्यावं असं या ठिकाणी आलेल्या सर्व बांधवांच्या वतीनं विनंती करतोय आणि त्याला त्यांनी दाद द्यावी असं या ठिकाणी मला वाटतं. धन्यवाद.